बुलढाण्याचे आमदार संजय भाऊ गायकवाड आपल्या सोबत आहेत. भाऊ, आजपासून तुमचा प्रचाराला सुरुवात झाली, काय वाटते, परिस्थिती कशी आहे तुमच्याकडे?
आमचे शहरातले शिवसेनेचे 30 शिलेदार आणि नगराध्यक्षाचा आमचा उमेदवार आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद या ठिकाणी स्मारकाखाली घेतले. बाबासाहेबांचा, माता रमाईचा, माता सावित्रीचा, मा जिजाऊचा, Mahatma Phule चा आशीर्वाद घ्यायला आम्ही जात आहोत. सगळ्या महापुरुषांना वंदन करून आम्ही आजच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. बुलढाणेकर खूप सुज्ञ आहेत. ज्या शहराला मी इतकं सुंदर केलं याच्यापेक्षा अधिक सुंदर करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आमचा मतदार या सुंदरतेला कलंक लागू देणार नाही, कारण चुकून काही चुकीचा निर्णय झाला तर या शहराचं वाटोळं होईल, शहराचा सत्यानाश होईल. आणि म्हणून जनता ठरवून टाकलंय जनतेने की आम्हाला धनुष्यबाणाच्या सगळ्या जागा निवडून द्यायच्या आहेत.
ते पण आता बुलढाण्यामध्ये चौरंगी लढत होणार होती, पण वंचितचा उमेदवार आता मागे त्यांनी अर्ज मागे घेतलाय, त्याचा काय परिणाम आपल्या निवडणुकीवर होणार का?
बघा, वंचितचा परिणामापेक्षा वंचितचा मोठा अपमान Congress ने या ठिकाणी केलेला आहे. मागच्या वेळेला वंचितचा नगराध्यक्ष या ठिकाणी होता आणि त्याच्यामुळे ही जागा वंचितलाच मिळायला पाहिजे होती असं वंचितच्या मतदारांचं म्हणणं होतं आणि ते अतिशय योग्य होतं. पण Congress ने दादागिरी केली, प्रेशर टॅक्टिस केली आणि त्यांना विड्रॉल घ्यायला भाग पाडलं. हा Prakash Ambedkar साहेबांचा, त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या मतदाराचा घोर अपमान हा Congress ने केलेला आहे. त्याच्यामुळे हा मतदार Congress ला धडा शिकवेल.
जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख म्हणून तुम्ही वावरतात, जिल्ह्यामध्ये किती जागा शिंदे सेनेच्या येतील आता?
आता आम्ही जेवढ्या काय उभ्या केल्या तर आम्ही जिंकाच्या हिशोबानेच केल्या, पण बुलढाणा शहरामध्ये जास्त प्रमाणात यश राहील आणि बाकी ठिकाणी आम्ही किमान 80% तरी यश संपादन करू.
बुलढाण्यामध्ये कोणाची लढत तुमची सरळ राहील?
आता आम्ही कोणाशी लढतोय त्याचा नाही, आम्ही विकास कामासाठी लढतोय. आम्ही विकास केलेला आहे, त्याच्यावर आम्ही मतं मागतोय. आम्हाला कोणाचं नाव घ्यायचं नाहीये, आम्ही कोणाला स्पर्धेत पकडत नाही, आम्ही आमचं काम करतोय.
हे आपल्यासोबत Sanjay Gaikwad होते, त्यांनी स्पष्ट केलं की आमचाच विकास होणार आणि आमचा विजय होणार नाही. त्यामुळे कॅमेरामॅन सुनील मोरे स्वामी, संजय जाधव, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.